घेतला चालते.
बरं द्या, बुक करा.
तयार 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 मिळते काय त्याला?
कुठं करायचं स्कॅन, कुठं करायचं?
ते लावते सांगितलंच काय?
त्यांनी नऊशे म्हणाले, मी आठशे म्हणलो.
बालगणेश महाग आहे, जास्त निघत नाही.
हो नाही, बरोबर आहे, करा. हो, आता वैतागले फिरून वैतागले फिरून मिळेना. पोरगा स्कॅनर आहे बालगणेश. करा बालगणेश. उद्या स्कॅनर द्या लवकर. किती मारू?
लाव चिठ्ठी.
किती करू? अधिराज वाघमारेच्या नावाने चिठ्ठी करा. हा काय?
होय.
हा, आमचं युट्यूबला टाकू नका. पुणे.
देतो. बिल नाही, फक्त फोटो काढून येऊन जावा मूर्तीचा आणि आल्यावर ही ही मूर्ती आणून दाखवा. खाली चिठ्ठी आम्ही लावतो.
नाव काय सांगा?
अधिराज वाघमारे.
अधिराज अधिराज वाघमारे.
अधिराज वाघमारे. विषय पंपावर. फोटो काढलाय मूर्तीचा.
फोटो काढा त्या दिवशी.
आता किती दोनशे दिलाय काय?
हा, सहाशे आहे नाही.
हा, दोनशे.
हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? Shamal's vlogs चॅनलमध्ये मी श्यामल तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आजचा वार आहे शुक्रवार. शुक्रवारचा ब्लॉग तुम्हाला शुक्रवारीच येत आहे. गेलो होतो गणपती ठरवायला, भयानक गर्दी होती बाजारात. अजिबात काय म्हणतात फिरायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. पण बाजारात आम्हाला काही गणपती पसंत पडले नाहीत. आम्हाला ॲक्च्युली होतं बालगणेशा. अधिराजमुळे आम्ही छोटूसा बालगणेशा शोधत होतो अधिराज झाल्यामुळे, पण बहुतेक ठिकाणी बहुतेक स्टॉलवरती आम्हाला बालगणेशा भेटला नाही. आणि ज्या ठिकाणी जो आवडलेला तो ऑलरेडी बुक केला होता. मी यात्रेच्या बाप्पांना खूप आठ दिवस आधी सांगत होते की आपण जाऊन बघून येऊया बघून येऊया, पण रोज जायचं जायचं जायचं, शेवटी काय म्हणतात उद्या येणार आणि आज आम्ही जाणार असं झालं. सो राहिले तर राहिलंच, राहूनच गेलं. मग काल आम्ही जाऊन आलो पटकन गडबडीत गेलो होतो नऊ वाजता आम्ही, आठ हां बहुतेक होय नऊ वाजता गेलो. एका तासात भरपूर आम्ही फिरलो, भरपूर म्हणजे भरपूर, सगळे स्टॉल स्टॉल सगळे पालथे घातले आम्ही. खूप महाग, किंमत पण महाग होत्या. किंमत जरी महाग असली तरी म्हणावी तशी मूर्ती नव्हती भेटत. मूर्तीचं काय म्हणतात जे डोळे बोलतात अशी मूर्तीच आम्हाला भेटत नव्हती. भरपूर फिरलो, एका ठिकाणी भेटली, छान होते, आवडली आणि पटकन आम्ही बुक केलेली आहे ती. भरपूर वेळ झाला, दहा तर रिसेंटली आम्ही जेवलो वगैरे, जेवण वगैरे झालेलं आहे. डेकोरेशनचं अजून काही म्हणजे काहीच नाही, आता करायला घेतलेलं डेकोरेशन. बघूया आता काय काय करतायत. एवढं सगळं एका दिवसात मॅनेज करायचं मला होत नाही आहे, पण करायचं आहे. आदेश बाबूमुळे सगळीकडे जाणं आणि वेळ काढून हे करणं भेटत नाही. एका दिवसात भरपूर आज कामं केलेली आहेत. गणपती बुक करून आलेलो आहोत, माल भरून आलेलो आहोत आणि दवाखान्यात पण जायचं होतं एकदा. आदराची कारण फॉलोअपचं हे होतं, त्याला घेऊन गेलो होतो. रात्री त्याचा बहुतेक कान दुखत होता म्हणून रडत होता तो थोडा, पण जास्त होण्याच्या आधीच आपण त्याला घेऊन गेलेलं बरं आहे म्हणून तिकडं पण गेलो होतो. काय म्हणतात वेळ भेटला नाही आज पाच मिनटं पण जरा आपण जेवलो ते म्हणलं चला जो व्हिडिओ म्हणजे टाकणार आहे त्याच्या आधीच थोडं हे करूया.
दम भरला, कारण आत्ता जेवलेलो आहोत आणि लगेच बोलत आहोत. बाहेर चालू आहे त्यांचं काम, काय काय करायला लागलेत. तो व्लॉग तुम्हाला येईलच ह्याच्यानंतर, उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला येईल. आणि जो बाप्पा येतो तो व्लॉग तुम्हाला दुसऱ्या दिवशी येतील, कारण कसं एक दिवस पुढे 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 गेलेला आहे, सो येतीलच तुम्हाला. आता खूप गडबड गडबड घरात गोंधळ उडालेला आहे, चालू आहे. हो, खूप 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 फिरलो आम्ही काल. फिरून फिरूनच कंटाळा आला इतका, पण मूर्ती भे भेट पाहिजे भेटली नाही. फायनल जी भेटलेली आहे ती घेऊन येणार आहे. तर उद्या उद्या दिसेलच तुम्हाला आमची बाप्पाची मूर्ती. आदिराज बाबूसाठी आम्ही बालगणेशा शोधत होतो, भेटलेला आहे बालगणेशा. सगळेजण मला <coughs> सगळेजण मला म्हणत होते तुला बालगणेशा का पाहिजे, म्हणलं नाही, कारण जेव्हा आदिराज बाबूच्या वेळेस मी पहिलं वर्ष होते, मी पहिल्या वर्षी मागितलेलं त्यांना बालगणेशाची मूर्ती, तर तेव्हा म्हणले नको आता नको, आपण बघूया नेक्स्ट टाइम बसूया. बरं ठीक आहे म्हणलं मी, तेव्हा पण मला जाऊ देतात चला. परत नेक्स्ट टाइम मग आदिराजच्या वेळेस मी प्रेग्नेंट होते, तेव्हा म्हणलं नाही प्रेग्नन्सीमध्ये बसवायचं नसतं बाळ पोटात असताना, पण तेव्हा पण राहिले. आता आदिराज झाल्यावर मागितली, मी म्हणलं नाही मला आता ह्या वर्षी काही पण करून बालगणेशाच बसवायचं आहे. सो जे होते ते आम्ही घेऊन आलेलो आहोत बालगणेशाचे, तुम्हाला उद्या दिसेलच. चलो वाजलेले आहेत खूप, आता वेळ झालेला आहे, साडे अकरा वाजायला आले जवळजवळ. आदिराज बाबूला झोपवतो आणि जे राहिलेलं डेकोरेशनचं काम आहे ते पूर्ण करूया. तोपर्यंत भेटूया आपण उद्या. Bye, good night.